धामणी रस्ता थरार, तलवार कोयत्यासह फिरणारा सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाच्या जाळ्यात. सांगली शहरात दहशत माजू पाहणाऱ्या एका रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला धारदार तलवार आणि कोयत्यासह ताब्यात घेण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मोठे यश मिळाले आहे. यशराज अनिल दुधाळ, राहणार वानलेसवाडी असे अटक झालेल्या गुन्हेगाराचे नाव असून त्याच्यावर खून आणि खुनाचा प्रयत्न अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अवैध शस्त्रसाठा रोखण्याच्या दिलेल्या स्पष्ट सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक पेट्रोलिंग करत असताना धामणी रस्ता झरझर चौक परिसरात एक संशयित युवक धारदार हत्यारे घेऊन फिरत असल्याची महत्त्वपूर्ण गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार तात्काळ कारवाई करत पथकाने परिसरात वेढा घातला आणि यशराज दुधा याला नाट्यमयरित्या ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्याच्याकडून धारदार तलवार आणि कोयता असा अवैध शस्त्रसाठा हस्तगत करण्यात आला. गुन्हेगार हा रेकॉर्डवर आरोपी असल्याचे आणि पूर्वीही गंभीर गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग असल्याचे समोर आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, संदीप गुरव, संकेत मगदूम, अतुल माने, इम्रान मुल्ला, रणजित जाधव, अरुण पाटील, सोमनाथ गुंडे, अभिजित ठाणेकर, सूरज थोरात आणि रोहन गस्ते यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. स्थानिक स्तरावर झालेल्या या वेगवान कारवाईमुळे गुन्हेगारी प्रवृत्तीला चाप बसण्यास मदत झाली असून नागरिकांकडून पोलिसांच्या दक्षतेचे कौतुक करण्यात येत आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला मात्र विसरू नका.